अरे द्या, तुम्ही द्या, तुम्ही मोठ्या लोकांचे कर्जमाफी करत आहे, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुम्हाला जर ह्या बहिणीला आता काही द्यायचं असेल, आमच्या झोलीमध्ये तुम्हाला काही टाकायचं असेल तर ते फक्त कर्जमाफी तुम्ही करा.
शेतकऱ्याची जाणीव ठेवली पाहिजे की ते काय खातात, काय पिकवतात आणि काय लागवडीला लावतात याची त्यांनी थोडी कदर करून शेतकऱ्याला काहीतरी जाणीव ठेवून शेतकऱ्याला हे मदत केली पाहिजे आणि त्यांच्या पिकाला भाव दिला पाहिजे. ना तुरीचा भाव शेतकऱ्याला परवडत आहे ना कापसाचा भाव. मी भाऊंच्या तर्फे ही सगळ्यांना म्हणजे सांगते की जे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं सातबारा कोरा कोरा, त्यांनी अजूनपर्यंत केला पण केला नाही. आणि याच्या पहिले त्यांनी हे पण सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देईल, ते पण अजूनपर्यंत दिले ना, ना तुरीला भाव ना कापसाला भाव. त्यांनी हे अजूनपर्यंत म्हण त्यांनी डिक्लेअर केलं पाहिजे की सातबारा कोरा आणि त्याच्यासोबत तुम्हाला तुमच्या पिकांना सुद्धा म्हणजे जो योग्य दरात जो भाव आहे तो द्यायला पाहिजे. आणि जेणेकरून त्यांनी शेतकऱ्याची जाणीव ठेवली पाहिजे की ते काय खातात, काय पिकवतात आणि काय लागवडीला लावतात याची त्यांनी थोडी कदर करून शेतकऱ्याला काहीतरी जाणीव ठेवून शेतकऱ्याला हे मदत केली पाहिजे आणि त्यांच्या पिकाला भाव दिला पाहिजे. ना तुरीचा भाव शेतकऱ्याला परवडत आहे ना कापसाचा भाव. म्हणजे ते लावणार काय आणि खाणार काय? एक तर पिकाला जे लावतात तेच त्यांना खायलाही पुरत नाही आणि लावायलाही पुरत नाही. ही जाणीव ठेवून हे त्यांच्याकडे म्हणजे निरीक्षण करून त्यांच्या प्रत्येक मालाची निरीक्षता करावी आणि त्यांच्या संत्र्याचा जो नुकसानी जे प्रत्येक गोष्टीत नुकसान होत आहे ते पाहावं त्यांनी आणि त्यांच्या निदर्शनावरून त्यांनी हे ठरवावं की शेतकऱ्याला काय खाता येईल आणि काय पिकवता येईल. हे मुळात त्यांना हेच जमत नाही आहे. तरी मी हे दर्शवते की त्यांनी शेतकऱ्याकडे चांगलं बारीक लक्ष देऊन पाहावं.
आम्ही शेतकरी मेळाव्यासाठी महिला मेळावा अठरा तारखेला या दिवशी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिला त्या दिवशी बेलोरा इथे या ठिकाणी राहणार आहे. कारण प्रत्येक स्त्रीला वाटत आहे, प्रत्येक महिलाला वाटत आहे की आमच्या हक्काचं जे कर्जमाफी आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे. परंतु सरकारला आम्ही एक जाब विचारतो की माननीय बच्चूभाऊ शेतकऱ्यासाठी लढत आहे, हे तुमच्याकडे तुमच्याकडून पाहिलं जात नाही का?
शेतकऱ्यासाठी हे जर कर्जमाफी दिले तर माननीय बच्चूभाऊ कडू हे या या सर्व गोष्टीचा त्यांना क्रेडिट जाणार, हा प्रश्न आपल्यासमोर सतत आहे का आपल्याला? परंतु आपल्याला सांगू इच्छिते, कर्जमाफी जोपर्यंत होणार नाही तर बच्चूभाऊ हे शांत बसणार नाही. तुम्ही कितीही विलंब करा, तुम्ही कितीही त्यांच्यासमोर तुम्ही अनेक प्रश्न तयार करा, तुम्ही समिती निव तयार करासाठी वेळ लावत आहे, निर्णय घ्यासाठी वेळ लागत आहे, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला विलंब लागत आहे. परंतु माझ्या देवाभाऊ, मी आपल्याला एक सांगू इच्छिते, माननीय बच्चूभाऊसाठी आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिला जागृत झालेल्या आहे आणि आमच्या महिला शक्ती आज आम्ही तुम्हाला सा दाखवून देणार आहे की माननीय बच्चूभाऊ हे एकटे नाही, तर ह्या प्रहारची प्रत्येक नारी शक्ती भाऊच्या पाठीशी आहे. संपूर्ण शेतकरी बांधव, माझा बाप, माझा भाऊ, माझी बहीण, माझी आई, हे संपूर्ण पूर्ण भारा महाराष्ट्रातला संपूर्ण लोक आज बच्चूभाऊकडे बच्चूभाऊ सोबत आहे. कारण सत्याची लढाई आहे, हे कुणा एका पक्षाची लढाई नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्राची लढाई आहे, शेतकऱ्याची लढाई आहे. देवाभाऊ, तुम्हाला निर्णय घ्यायला थोडा वेळ लागत असेल, परंतु आज या मीडियाच्या माध्यमातून आपल्यासोबत बोलू इच्छिते की अहो द्या हो, अरे द्या, तुम्ही द्या, तुम्ही मोठ्या लोकांचं कर्जमाफी करत आहे, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुम्हाला जर ह्या बहिणीला आता काही द्यायचं असेल, आमच्या झोलीमध्ये तुम्हाला काही टाकायचं असेल तर ते फक्त कर्जमाफी तुम्ही करा, हेच आपल्याला सांगू इच्छिते.